मंडळी, तुमच्यासुद्धा चहाच्या गाळण्या जर अशा काळपट झाल्या असेल, तुम्ही जर स्टीलची गाळणी वापरत असाल आणि ती सुद्धा अशी काळी झाली असेल आणि त्याचबरोबर स्टीलच्या घासणी गाळणीबरोबरच तुम्ही जर प्लास्टिकची गाळणीसुद्धा वापरत असाल आणि जर चमचे अशा पद्धतीने डिझाईन असेल तर त्यामध्ये जर काळपट थर साचला असेल तर हे स्वच्छ कसं करायचे तेच आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजे आज आपण आपल्या घरातील चमचे, जे छोटे पोह्याचे चमचे असतात ते, गाळण्या हे कसं साफ करायचं ते बघणार आहोत. आता रोज तर आपण हे साफ करतो, पण गाळण्यामध्ये जे छोटे छोटे छिद्र असतात त्यामध्ये चहाची पत्ती अडकते आणि अशा पद्धतीने आपल्या पूर्ण गाळण्या काळ्या होऊन जातात. तर एकदम सोपी ट्रिक आहे. चला आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघूयात आणि हा video step by step follow करा. असं मोठंसं भांडं घ्यायचं आहे ज्यामध्ये जेवढे तुमच्याकडे गाळण्या चमचे असेल ते बुडाले पाहिजेत, तर त्या हिशोबानेच मी घेतली आणि काळीच अशी कढई घेतली, कारण कढई सुद्धा खूप काळी झाली होती तर ती स्वच्छ होईल म्हणून ह्यामध्येच घेतलंय. यामध्ये जेव्हा तुम्ही पाणी टाकाल तेव्हा थ्री फोर्थ एवढीच कढई भरायची आहे, फुल भरायची नाही, कारण यामध्ये जे आपण इन्ग्रेडियंट घालणार आहोत त्यानंतर ते कढईचे उतू जाईल आणि त्यामुळे आपण ही थ्री फोर्थच भरली आहे. त्यानंतर यामध्ये एक लिंबाचा रस आपल्याला घालायचा आहे आणि लिंबाचं साल सुद्धा यामध्येच टाकायचं आहे, जेणेकरून आपण जी कढई वगैरे घेतली आहे ती सुद्धा व्यवस्थितरित्या क्लीन होईल आणि आपण ज्या गाळण्या आणि चमचे साफ करणार आहोत ते न घासता आपण स्वच्छ करणार आहोत. रिझल्ट तुम्हाला जबरदस्त बघायला भेटणार आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे एक ते दोन चमचा डिटर्जंट पावडर. जसं आपण डिटर्जंट पावडर टाकतो तुम्ही बघणार हे फसफसायला लागतं. जेव्हाही तुम्ही कोणताही इन्ग्रेडियंट यामध्ये घालाल ना तेव्हा आग जी आहे म्हणजे गॅसची आग ती मंद ठेवा, जेणेकरून उतू जाणार नाही बघा. सो या पद्धतीने आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला अजून इन्ग्रेडियंट टाकायचे आहे ते म्हणजे बेकिंग सोडा एक चमचा घालायचा आहे. बेकिंग सोडा टाकल्याबरोबर याची रिॲक्शन व्हायला सुरुवात होते, बबल्स तुम्हाला इकडे दिसत आहेत आणि त्यानंतर एकदम काळजीपूर्वक तुम्हाला शेवटचा इन्ग्रेडियंट घालायचा आहे, यामुळे उतू जाऊ शकतं, माझं सुद्धा उतूच गेलं नाही का. एक चमचा इकडे घालायचा आहे सिट्रिक ॲसिड, ज्याला लिंबू सत्व असं म्हटलं जातं. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला फार इझिली हे मिळून जाईल. तर तुम्ही बघू शकता की हे टाकल्याबरोबर असं उतू जातं, त्यामुळे या स्टेजला तुम्ही गॅस बंद करून सुद्धा ठेवू शकता बरं का. तर गॅस बंद करून घ्यायचा म्हणजे हे अशा पद्धतीने उतू जाणार नाही किंवा आधी जे आहे पाणी तुम्ही कमी टाकू शकता. हे असं काळजी तुम्हाला घ्यायची आहे, म्हणजे माझ्यासारखं उतू तुमचं जाणार नाही. कारण काय होतं, बेकिंग सोडा, लिंबू, सिट्रिक ॲसिड आणि डिटर्जंट या सगळ्यांचे एकमेकांसोबत रिॲक्शन व्हायला सुरुवात होते आणि म्हणून हे असं फसफसायला लागतं आणि उतू जातं. तर हे तुम्हाला आवर्जून फॉलो करायचं आहे. तर बघा आता हे थोडंसं सेटल डाऊन झालंय तेव्हा मी गॅस सुरू केलेला आहे. आता यामध्ये आपल्या गाळण्या सगळं काही टाकायचं आहे, पण एक गोष्ट लक्षात घ्या, जर प्लास्टिकची गाळणी असेल तर ती यामध्ये टाकायची नाही, ती नंतर टाकणार आहोत कारण ती प्लास्टिकची असते त्यामुळे वितळू शकते. स्टीलची गाळणी ॲज it is तुम्हाला अशी टाकायची आहे आणि लक्षात घ्या गाळण्या तुमच्या व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने बुडल्या पाहिजे. आता बघा इथे प्लास्टिक असल्यामुळे मी हे यामध्ये टाकलं, पण मी काढून घेते कारण मला भीती होती की वितळेल आणि हा ते खरंच वितळतं कारण कितीने म्हटलं ते गरम आहे, पण तुम्ही अशा पद्धतीने आपण नंतर ठेवू शकतो.
तर आता बघा गाळण्या चमचे सगळं काही मी टाकलेलं आहे. टाकल्यानंतर आपल्याला हे काय करायचंय, दहा मिनिटं होऊ द्यायचंय आणि जर हे उघडं पडत असेल तर पाणी टाकून पाणी ॲडजस्ट करायचंय. म्हणजे उकळी आल्यानंतर सात ते दहा मिनिटं आपल्याला हे उकळायचं आहे. मंद, मंद आचेवरती नाही तर मीडियम आचेवरती करायचं आहे. आणि तुम्ही बघू शकणार अशा पद्धतीने कडेला तुम्हाला अशी घाण दिसेल. तर हा पूर्ण चमचा आणि गाळणीमधला जो काळपट थर आहे तो अशा पद्धतीने होतोय. जर तुमच्या घरामध्ये किचनमध्ये जर अशी काही भांडे असेल की जे खरंच नाही निघत आहे तर त्यावेळेस तुम्ही ही ट्रिक त्यांना त्या भांड्यांसाठी सुद्धा फॉलो करू शकता. कसलेही भांडे स्टीलचे, ॲल्युमिनियमचे अशा पद्धतीने नेहमी स्वच्छ होतात. आणि गाळण्या तर याने तुम्ही म्हणाल काय भारी, म्हणजे हाताने सुद्धा एवढी जबरदस्त निघत नाही, एवढी जबरदस्त अशा पद्धतीने निघते बघा. पाच ते सात मिनिटच करायचंय, जास्त करायचं नाही. आणि हे केल्यानंतर तुम्ही बघणार बंद करायचं आणि फार गरम असतं त्यामुळे काय करायचं तर बंद केल्यानंतर असंच ठेवून द्यायचं कोमटसर होण्यापर्यंत. तर यामध्ये जे साल आहेत बघा, तर लिंबाचे साल टाकलेत, तर यामध्ये जे आहे तुम्ही जो तुमचा तवा वगैरे आहे तो क्लीन करू शकता किंवा बाकीचे भांडे क्लीन करू शकता. आणि हे जे सोल्युशन आहे हे फेकायचं नाही, तर याने तुम्ही तुमचे बाकीचे सगळे भांडे स्वच्छ करून घेऊ शकता, बेसिन स्वच्छ करू शकता, तुमचा गॅस ओटा स्वच्छ करू शकता, गॅस शेगडी सुद्धा स्वच्छ करू शकता. तर हे फार गरम गरम आहे, तर तुम्ही बघू शकता आता हे व्यवस्थितरित्या झालेलं आहे बघा. थोडंसं थंड होऊ दिलं आहे मी. जुना टूथब्रश तुम्हाला घ्यायचा आहे आणि जुन्या टूथब्रशच्या साहाय्याने तुम्हाला आता या गाळणीची ज्या जाळ्या आहेत त्या घासून घ्यायच्या आहे. तुम्हाला तर तसाच रिझल्ट बघायला भेटेल. बघा याची शाईन फक्त खाली जे आहे तिथे राहिलेलं आहे, तर तिथे जुना टूथब्रशचा वापर करून आपण स्वच्छ करणार आहोत. तुम्हाला जर ही ट्रिक आवडली तर नक्की तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा, लाईक करा, फॉलो करा आणि हो, सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. तर अशा पद्धतीने तुम्हाला करायचंच करायचं आहे. म्हणजे काय होतं की टूथब्रशचे जे सॉफ्ट ब्रिसल असतात ते या गाळणीच्या छिद्रांमध्ये जाऊन त्या गाळणीमध्ये अडकलेली चहापत्ती निघून जाते. खरं तर तुम्ही जर हे फ्रिक्वेंटली पंधरा दिवसांनी केलं तर तुम्हाला अशी घासायची सुद्धा गरज पडत नाही. पण जर फा-, सासरी आले होते, फार घाण झालं होतं आणि मग म्हटलं चला आ, साफ करून देऊयात, तेवढंच आईंना हेल्प होईल म्हणून मी अशा पद्धतीने साफ केलं आणि त्या पण खुश झाल्या की बापरे हे किती भारी, म्हणजे हां, पहिले असं वाटत होतं की किती जुन्या झाल्या त्या फेकूनच द्याव्या का काय, पण नंतर त्या इतक्या साफ झाल्या आणि असं वाटत होतं की हे नवीनच आणल्या की काय. सो या पद्धतीने तुम्हाला सगळ्या ज्या आहेत त्या क्लीन करायच्या आहे. ही गाळणी तर इतकी जुनी आहे पण ती एवढी नवी कोरी झाली की विचारूच नका. या पद्धतीने टूथब्रशची जी डिझाईन अस-, अ, टूथब्रशचे जे ब्रिसल्स असतात ते गाळणीची जी डिझाईन असते तिथे इझिली जातात. त्यामुळे याने करायचं किंवा तुमच्याकडे जर सॉफ्ट घासणी असेल तर तिचा वापर करायचा, तारेच्या घासणीचा वापर करायचा नाही, कारण तारेच्या घासणीमध्ये जे तार असतात ते याच्यामध्ये जाऊन अडकवू शकतात, त्यामुळे तारेच्या घासणीचा वापर करायचा नाही. आता बघा प्लास्टिकची जी काही गाळणी आहे ती मी काढून ठेवली होती, पण तुम्हाला दाखवत होते तेव्हा फक्त त्याचं व-, जी काही जाळीकडचा भाग आहे तो ठेवला होता, पण नंतर ती व्यवस्थित निघत नव्हते, तर मी थोडंसं गरम करून अशा पद्धतीने त्यामध्येच ठेवलं. तर तुम्ही बघा अगदी फक्त दहा ते वीस टक्के ती राहिलेली आहे. तोपर्यंत जे बाकीच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या काही साफ करून घेतल्या. आता हे करत असताना ग्रेटर सुद्धा फार घाण झाले होते, तर ते सुद्धा स्वच्छ करून घेतले. पण तुम्ही बघू शकता चमचा आणि ते व्यवस्थित स्वच्छ झाले आहेत. पण मग म्हटलं चला मागचा एरिया राहिला होता तर तो सुद्धा घासून घेऊयात. तर इथे कुठेतरी आपण घासण्याला विसरतो, तर हे सुद्धा अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही डीप क्लिनिंग करता तेव्हा तुम्हाला व्यवस्थितरित्या क्लीन करून घ्यायचं आहे. खरं तर प्लास्टिकच्या गाळण्याचा आता वापर नाही केला पाहिजे, पण त्याची जी काही गाळणी म्हणजे जाळी असते ना ती खूप बारीक असते, त्यामुळे बारीकीतली बारीक पण चहापत्ती असली ना तर ती व्यवस्थितरित्या वरतीच राहते. पण ह्या बाकीच्या ज्या असतात ना स्टीलच्या, याच्यामधून कपामध्ये क-, बऱ्याचदा चहापत्ती येते, तर त्यामुळे मग ही प्लास्टिकची वापरतात गावाकडे. तर हे जे काही चमच्याची डिझाईन आहे ते सुद्धा आपल्याला क्लीन करून घ्यायचे आहेत. आता बघा हे बाजूला काढून घेतलंय, पण मात्र ग्रेटर एवढं घाण झालं होतं तर ग्रेटर सुद्धा मी यामध्ये भिजत ठेवलं आणि नंतर क्लीन करून घेतलं. क्लीन झाल्यानंतर तुम्ही डिशवॉश लिक्विड किंवा साबणाचा वापर करत असणार तर त्याने घासून घेऊ शकता. नंतर स्वच्छ पाण्याने आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे आणि रिझल्ट तुमच्यासमोर आहे. एवढा जबरदस्त रिझल्ट येतो, तुम्ही नक्की बघा. असं वाटतच आहे की असं नवीनच आणली की काय गाळणी, एवढा जबरदस्त रिझल्ट बघायला भेटतो. तुमच्या घरातील गाळण्या चमचे तुम्ही या पद्धतीने नक्की स्वच्छ करून बघा, तुम्हाला एकदम जबरदस्त रिझल्ट बघायला भेटेल. प्रत्येक कानाकोपरा गाळणीचा स्वच्छ होतो आणि चमच्याची जर डिझाईन आहे तर त्या सुद्धा एकदम जबरदस्तरित्या क्लीन होतात. स्टील आणि अल्युमिनियम या दोन्ही प्रकारची भांडी याने स्वच्छ होऊन जातात. तर तुम्हाला आता जवळून रिझल्ट दाखवते, तर तुम्ही बघू शकता असं वाटत आहे की नवीनच गाळणी आणली का काय. तर याच नोटवर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीला शेअर करा. तुम्ही जर फेसबुकवर बघत असणार तर लाईक फॉलो नक्की करा आणि तुमच्या घरातील गाळण्या आणि चमचे अशाच पद्धतीने नक्की स्वच्छ करा. तुम्ही बघू शकता चमच्याची जी डिझाईन आहे ती तुम्हाला रिझल्टमध्येच दिसत असेल की किती छान पद्धतीने पांढरे झालेले आहेत. सो तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की क्लीन करा आणि याचे जे फोटो आहेत ते तुम्ही माझ्यासोबत नक्की शेअर करू शकता. तर तुम्ही बघू शकता ही गाळणी किती नवी झाली आणि प्लास्टिकची गाळणी तर असं वाटत आहे की आताच आणली की काय. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार मंडळी. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.